नाशिकच्या वनविहार कॉलनी येथे दिनांक 13 नोव्हेंबर रोजी पहाटे 5:30 वाजेच्या दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी प्रकाश पवार हे व त्यांचे सहकारी जॉगिंगसाठी गेले होते. रस्त्यात त्यांना आपापसात काही कुत्रे भुकत असल्याचे लक्षात आले. तेव्हा त्यांनी त्यांना हटकले असता तो कुत्रा नसून तो बिबट्या असल्याचं निदर्शनात आलं. त्यानंतर सर्वांनी तेथून पळ काढला आणि बिबट्या त्या ठिकाणून संत कबीरनगरकडे येथे पळून गेला. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी प्रकाश पवार यांनी अधिक माहिती दिली.
हो, सकाळी आम्ही 5:15 ते 5:30 दरम्यान चार लोक फिरणार रोज सकाळी असतो आम्ही. तर आमच्याबरोबर एक मदन काका म्हणून असतात, ज्येष्ठ नागरिक आहेत, तर ते फुलं तोडत होते. त्यांनी खाली बघितलं, ते म्हणे प्रकाश भाऊ बिबट्या बघ. मी म्हटलं बिबट्या नाही, कुत्रं आहे. ते म्हणे बिबट्याचे हा. म्हटलं चला जाऊ द्या. त्यांनी आमचं काय हल्ला केला काही नाही आणि पुढे निघून गेलो. मग दुसऱ्या दिवशी आम्ही ते घरी गेलो. मी त्यांना सांगितलं, काका आपल्या फिरायला उद्यापासून बंद करा. मग आम्ही 3-4 जणांना सांगितलं, किशोर देशमुख आणि मदन काका आणि नरेंद्र चौधरी हे असताबरोबर आम्ही त्यांना सांगितलं, मी काळजी घ्या. मग आजपासून कोणी फिरणं बंद केलं, आम्ही जात नाही आम्ही.
या ठिकाणी आपण जर बघितलं, गेल्या 6 वाजेपर्यंत, संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत या ठिकाणी वन विभागाची रेस्क्यू टीम या ठिकाणी अथक परिश्रम घेऊन बिबट्याला अटक केलेली आहे आणि त्या माध्यमातून पालकमंत्री देखील या ठिकाणी उपस्थित होते. आपण वन विभागाला काय काय आवाहन करणार?
वन विभागाला एवढंच आवाहन करतो आम्ही की ह्या एरियात खूप जंगल आहे आणि पुढे बाजूला ते आनंदपुरी बघून तिथे नदी असते, तर वन विभागाने थोडंसं इथं लक्ष घालावं. आणि एक अजून एक मोठं असं आहे प्रॉब्लेम, इथं लाईट नाही आहे. वन विभाग कॉलनीमध्ये लाईट अजिबात नाही आहे. लाईट नसल्यामुळं नागरिकांना खूप त्रास होतो. सकाळी ज्येष्ठ नागरिक फिरायला निघतात, त्यामुळे महानगरपालिकेचं लक्ष घालावं. प्रभाग क्रमांक 8 च्या वतीने, प्रभाग क्रमांक 8च्या वतीने मी वन विभागाचे आभार मानतो आणि एक कॉर्पोरेशनला एवढी विनंती करतो नगरपालिका की लाईटची व्यवस्था करावी.